नमस्कार. आज दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व शिवशाही व्यापारी संघ तसेच शिवशाही वाहतूक आघाडीचे युवराज दाखले यांच्या आदेशानुसार छोटू राऊत यांच्या उपस्थितीत जिल्हा प्रमुख पितांबर घोलपे यांच्या नेतृत्वात नागपूर महानगरपालिकेच्या सतरंजीपुरा 7 चे सह आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. सदर वृत्त असे की महानगरपालिका अंतर्गत सिमेंट रोडचे काम चालू आहे. सिमेंट रोडचे काम करीत असताना दोन्ही साईडला मोठे पाईपलाईन असणे गरजेचे आहे, परंतु जुनी पाईपलाईनलाच व्यवस्थित करून छोटी पाईपलाईन टाकून काम उरकण्याचे ठेकेदार करीत असल्याचा आरोप शिवशाही वाहतूक आघाडीचे पितांबर घोलपे यांनी केला असून या संदर्भात शिवशाही वाहतूक आघाडीचे विदर्भ अध्यक्ष छोटू राऊत यांच्या उपस्थितीत सह आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. धन्यवाद.
मी मला भेटलेलं आहे. ते मी ना झोनला गेलतो, तिथून तुम्हाला पत्र आला आहे. कुठून? आयुक्त साहेबाकडून. काय हे ताबडतोब बंद करायला लावून. हा, ते त्याने लिहून पण हे बा लिहून बी दिलं आहे. याच्या मागं बघा, या तारीखला तुम्हाला पाठवलं आहे. हा, तुम्ही ना पाठवलं आहे, लेकिन त्यानं तुम्हाला मी ना तिकडे दिला होता ना एक पत्र अजून, तर त्यानं तुम्हाला फॉरवर्ड केला. हे रहिवासी क्षेत्रामध्ये कारखाने चालून राहिले. हा, आणि सात सहा 10-10, 15-15 सिलेंडर त्याच्या घरी लागले आहे.
आणि मी का वाटलं यांना आपण हे नाही केलं ना
कोणाला?
रंबाडचं
लंबाचा आला पत्रव्यवहार आला
यांना प्रतिनिधी नाही भेटला, हे करून देत ना, यांना माहिती पाहिजे ना.
हो, तो हो
1.5 महिन्याच्या वरत होऊन गेला आहे.
आला आला पत्रव्यवहार आला.
हा, आला आहे का?
त्याला
त्याची कॉपी दिली.
पण ते आहे माझ्याकडे, मी तुला व्हिडिओ देतो, सॉफ्ट कॉपी, हार्ड कॉपी करून देतो. व्हिडिओ
हार्ड कॉपी देऊन द्यायचा.
त्या दिवशी हा घाईत होता ना, पत्रकार तुला आवाज देतो
हा हा, कवा?
अरे.
जय महाराष्ट्र. मी पितांबर घोलपे, जिल्हा प्रमुख, शिवशाही वाहतूक आघाडी. आज सतरंजीपुरा अंतर्गत गुरु बक्षानी यांच्या रोडाच्या टेंडरचे काम चालू आहे. तिथे नाली हे मेन चेंबरला मोठी लाईन न टाकता यांनी छोटी लाईन टाकलेली आहे आणि ते लाईन ते छोट्या चेंबरला जोडत आहे. त्यामुळे कसं होईल का, अगर पाणी आला, मोठ्या प्रमाणात पाऊस आला तर तो पाणी चेंबर थ्रू मोठ्या लाईनीतून न जाता त्या छोट्या लाईनीत चोक होईल आणि ते जनतेच्या, सामान्य जनतेच्या घरात जाईल. त्यामुळे नागरिकांना भरपूर त्रास होईल. म्हणून हा सर्व विषय घेऊन आम्ही सतरंजीपुरा झोन क्रमांक 7 सह आयुक्त जाधव साहेब यांना निवेदन दिले. त्यावेळी आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घर के दुकान तरी बनवता डायरेक्ट.
बनवलं. ए पर्दा तो, पर्दा तो देख सकते हैं, पानी पूरा अंदर घुस रहा.
पूरा पानी म्हटलं होतं ना मी घरी पाऊस येईल तुम्ही.